राम नाम. संता तुम्ही येता जाता, संता तुम्ही येता जाता, करा हो एवढं काम. पंढरीचा पांडुरंगा, सांगा माझा राम नाम. नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, देवा अलीकडे ये मला पलीकडे. हळूहळू हळूहळू चला, हळूहळू चला.
रात्रभर प्रवास करून पंढरपूरला पोचलो आणि आता सकाळी सर्व बसमधील सर्व आम्ही एकत्र गेलेले ग्रुपने सर्व चाललो आहोत चंद्रभागेला स्नान करायला.
ये.
स्नान करून आल्यानंतर प्रथम दर्शनाला जाऊ. आता आपण थोड्याच वेळात पोहोचू चंद्रभागेवरती आणि तुम्ही पाहू शकताय चंद्रभागेवरचा हा सुंदर नजारा. समोरच आपल्याला दिसते ती चंद्रभागा. आज पहिलाच दिवस असल्यामुळे गर्दी फार कमी आहे.
आज नाही जायचं, उद्या जायचं.
अजून 2-3 दिवसांनी गर्दी वाढत जाणार मित्रांनो. आणि आज पहाटेचे 8 ते 9 वाजले. 9 वाजता आम्ही,
घरी.
एक्झॅक्ट टायमिंग माहीत नाही, पण कदाचित 9 वाजले असतील चंद्रभागेवरती आलो आहे. समोर बघू शकताय. जास्त गर्दी आपल्याला दिसत नाही आहे. सर्वही चालले ते आपलेच मंडळी आहेत पुढे. हे बघा, हे अर्धे मागे राहिले ते बघा कसे हळूहळू येत आहेत. दर्शनात किती गर्दी असेल, काय असेल याची यांना कोणाला कल्पना नाही आहे. मस्त रमत गमत येत आहेत. चंद्रभागेवरती स्नान करून घरी जाऊन फ्रेश होणार, कपडे वगैरे चेंज करणार आणि विठ्ठलाच्या दर्शनासाठी रांगेत जाऊन उभे राहणार.
मी आणलाय तरी म्हणून फोटो तरी
बघा किती मोठा ग्रुप होता. कमीत कमी आम्ही बसमधून येताना 52 माणसं एकत्र आलो.
मी बोललो तुला सोडणार म्हणून पाणी.
चंद्रभागेवरती स्नान करून वगैरे इथे रिटर्न येताना आपल्याला दत्तघाटातून आपण खाली जातो, तेच हे दत्त मंदिर. आंघोळ केल्यानंतर दत्ताच्या इथे पाया पडून आम्ही मग पुढे जातो, घरच्या दिशेने वाटचाल सुरू करतो. सर्वजण पाया पडतात मित्रांनो. हे दत्तघाट आहे. इथूनच आम्ही दरवर्षी इथूनच आम्ही खाली जातो पाया पडायला, इथूनच आम्ही चंद्रभागेवरती जातो. चला तर मित्रांनो, आता भेटूया डायरेक्ट रांगेमध्ये.